कोण कोण?
शरारा शरारा, रामजी की निकली सवारी. या,
अहो म्हातारपणात.
हे कोणतं गाणं आहे?
मामाच्या मम्मीला काकाच्या काकीला सांगून ठेवलंय घरा.
टायर कोणी कलर केलाय?
मम्मीने.
पीरियड पॅन्टीज नक्की ट्राय करा. वेणी वगैरे बांधून जायची.
परी हूँ मैं.
Hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मज्जेत असाल आणि मी आहे नावजाला पुन्हा एकदा. येस, आमचं चालूच असतं. आणि इकडे बबली लागले शेकायला, कारण की आज सकाळी सकाळी बऱ्यापैकी थंडी आहे. सकाळी उठली, समोरच्या झाडांना पाणी देऊन झालेलं आहे, सगळी शिपली. आता ही मागची आणि मम्मीची परस बाग ती आपण संध्याकाळी शिपूया, कारण की आता पाणी थोडं कमी झालं म्हणून मी मोटर बंद केली. वाजल्यात ऑलमोस्ट 8 आणि हितू पण आता निघाली, तिची पण बस येईल आता थोड्याच वेळात. आणि आंब्याला मोहोर बघताय, लुक ॲट दिस, काय मोहोर आलाय, म्हणजे बाकी तर आंब्यांना कुठे दिसत नाही. आणि सकाळी सकाळी मी शिपले ना, त्याच्यामुळे मस्त असा थंडावा गारठा पण आज आहे बऱ्यापैकी. आणि काल आहे ना ही कुंडी इथून धपकशी खाली पडली वाऱ्याने. तुम्हाला मला आज पण काहीतरी खास दाखवायचं आहे आणि I am so impress with that product. मी तुम्हाला सांगू नाही शकत, बट तुम्हाला ते लवकरच कळेल. आणि मॅडम निघालेले आहेत जॉबसाठी.
वेगळंच कसं तरी दिसत.
मी कशी दिसते तुम्हाला सांगू का? मला माहिती नाही कॅमेऱ्याची काय सेटिंग आहे यार, तुम्हाला माहिती असेल तर मला प्लीज सांगा. थोडंसं जरी अंधारात, आता मी जस्ट प्रिव्हियस क्लिप बघत होती ना, तर वेगळंच असं म्हणजे शॅडो येतात फेसवर, असं काळं दिसतं इकडे इकडे, जसं की ॲक्च्युअल उन्हात जर गेलं. आता ऊन, येस, आता तुम्हाला मे बी थोडंफार परफेक्ट दिसत असेल, मला पण नाही माहिती, बट ह्याचे काय सेटिंग्स आहेत त्या मला सांगा यार. मला ते फिक्स करायचं आहे कधीपासनं, पण जमतच नाही. आणि एवढ्या गाड्या चालतात ना हल्ली, भयानक.
परी हूँ मैं.
चलो, हितू पण गेली, आता आपण फटाफट आवरूया.
हितू पण गेले आणि माझं पण मस्त आवरून झालंय आणि मी आली वरती, कारण की तुम्हाला मला सांगायचं होतं एका सुंदर अशा प्रॉडक्टबद्दल जे मी तुम्हाला सकाळी सांगितलं. आजचा टॉपिक काहीसा हायजीनच्या रिलेटेड आहे. तुम्हाला माहिती आहे की महिलांना प्रत्येक महिन्यातून मासिक पाळी येते, त्यालाच आपण मेन्स्ट्रुअल सायकल म्हणून पण संबोधतो. आता ह्या टॉपिकबद्दल बोलणं म्हणजे खूप जण तर व्हिडिओ इथेच स्किप पण करतील, फॉरवर्ड पण करून बघतील, पण it's okay. ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी हे नक्की बघावं अशीच माझी अपेक्षा राहील. प्रॉब्लेम असा असतो की अशा गोष्टी बघताना आपण नेहमी दुर्लक्ष करतो. आपल्याला म्हणजे थोडंसं एक प्रकारे आपण लाजतो की बापरे कसं बघायचं किंवा ह्या टॉपिकबद्दल आपण सगळ्यांशी कसं बोलायचं, आणि कोणी सांगणारं पण जास्त नसतं आणि जरी असलं तरी आपण ते बघत पण नाही. इवन माझा पण तसाच बहुतेक वेळेस दृष्टिकोन असतो की आपण स्किप करतो तो पार्ट, अरे काय जे चाललंय ते चालू दे. पण मला ह्यावेळेस वाटलं की तुमच्यासोबत काहीतरी एक चांगलं शेअर केलं पाहिजे, कारण की च्या महिन्यात मला एक सुंदर असा प्रॉडक्ट कळाला आणि त्या पॅन्टीज आहेत. तर मी विचार केला let's give a try. Sanitary नॅपकिन्सचा first problem जर काय असेल तर तो म्हणजे की आपल्याला एव्हरी 4 आवर्स नंतर, 4 तासानंतर आपल्याला पॅन्टीज बदलावी लागते, कारण की काही काहींना हाय फ्लो वगैरे असतो, त्याच्यामुळे त्यांना कंटिन्युअस ते बदलत राहणं गरजेचं आहे. आणि त्यांनी तसं लिहिलेलं पण असतं, डिस्क्लेमर पण असतं की विदिन अ 4 आवर्स किंवा विदिन अ 6 आवर्स तुम्ही ते बदललं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा मेन प्रॉब्लेम असतो की आपण जेव्हा ट्रॅव्हलिंग करतो किंवा आपण आता रोज ट्रेनने आपला प्रवास असतो, कधी गाडीने असतो, सो अशा वेळेस काय असतं की आपला पॅड जो आहे तो पॅन्टीजवरून सरकणं साहजिक असतं, साहजिक होतंच, म्हणजे खूप जण हा प्रॉब्लेम फेस करत असतील. आणि थर्ड पार्ट असतो की रात्री झोपताना आपल्याला खूप केअरफुली झोपावं लागतं. म्हणजे माझा हा सर्वात मोठा कन्सर्न आहे की रात्री झोपताना म्हणजे इतकी काळजी घ्यावी लागते की तुम्ही कुठल्या कुशीवर झोपलात, मी उघडी तर झोपली नाहीये ना, हे सगळं नेहमी म्हणजे डोक्याच्या मागे चालू असतं झोपताना. सो हा मेन त्रास असतो. सो मी सध्या वापरते एव्हरीवचा ultra absorbent disposable period panties. ह्या पॅन्टीज आहेत, हे सॅनिटरी पॅड नाही आहेत जसे आपले नॉर्मल पॅड असतात जे आपण पॅन्टीजला लावतो आणि यूज करतो. ह्या डायरेक्ट पॅन्टीज आहेत, तुम्हाला वेगळी पॅन्टीज वापरायची गरज नाही आहे. सो अशा काहीशा या पॅन्टीज आहेत, असं काहीसं हे पॅक आहे. ऑब्व्हियसली साईज मोठी आहे, तुम्हाला लगेच कळेल. माझ्याकडे एक साधा पॅड पण आहे, पण हा आपला नॉर्मल पॅड आहे जो आपण पॅन्टीजला अटॅच करतो आणि आपण यूज करतो, ठीक आहे. आणि हा आहे एव्हरीवचा डिस्पोजेबल पिरियड पॅन्टीज.
ह्या पिरियड पॅन्टीजना तुम्ही रेग्युलर पॅन्टीजप्रमाणे यूज करू शकता. काळजी घ्या की घालताना ब्ल्यू लाईन जी आहे ती समोरच्या बाजूने आली पाहिजे. यूज केल्यानंतर इझिली डिस्पोज करू शकता. साईडने काढा, फोल्ड करा आणि रॅपरमध्ये टाकून डायरेक्टली डस्टबिनमध्ये टाका. ह्या पॅन्टीजची ॲब्झॉर्बंट कपॅसिटी साधारण सॅनिटरी नॅपकिनपेक्षा 4 टाइम्सने जास्त आहे.
360 degree protection आहे, त्यामुळे लिकेजचा तर काही चान्सच नाही.
मी तुम्हाला आता माझा ऑनेस्ट रिव्ह्यू देते. मी कालपासून ह्यांना यूज करते. काल मी सकाळी घातल्यानंतर ऑलमोस्ट मी संध्याकाळी त्या चेंज केल्या. ह्याची ॲब्झॉर्बंट कॅपॅसिटी इतकी चांगली आहे ना, फ्रँकली स्पीकिंग तुम्ही जर नॉर्मल पॅड 3 यूज करत असाल ना तर ते तुम्ही एका ह्याच्यामध्ये म्हणजे होऊन जाते. ज्यांना खूप जास्त ओव्हरफ्लोचा त्रास वगैरे असतो त्यांना तर बेस्ट आहे. आणि मला बेस्ट वाटलं हे रात्रीसाठी. म्हणजे काल अशी पहिली रात्र होती, म्हणजे आता इतकी वर्ष झाले मेन्स्ट्रुअल सायकल चालू आहे, कालची अशी रात्र होती की मी बिनधास्त होती. मी कुठल्या कुशीवर आहे मला विचार करायचा गरज नाही. मी पोटावर झोपले का, मी अशी आडवी तर झोपली नाहीये ना की मला डाग लागेल, बिलकुल कसलंच टेन्शन करायची गरज नव्हती. कारण की मी जसं बोलली, ह्या पिरियड पूर्ण पॅन्टीज आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण 360ने ओव्हरलॉकिंग मिळतं आणि स्ट्रेनचा वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. ॲब्झॉर्बंट कॅपॅसिटी खूप सुंदर आहे आणि एवढ्या सॉफ्ट आहेत की तुम्हाला फील पण होणार नाही ते. ऑब्व्हियसली जेव्हा आपण फर्स्ट टाइम कुठलीही गोष्ट वापरतो तेव्हा आपण थोडेसे अनकम्फर्टेबल होतो त्या गोष्टीला धरून, आणि ते ऑब्व्हियस आहे, ते प्रत्येक गोष्टीबाबत होतं. एक दोनदा तुम्ही याला प्रॉपरली यूज करा आणि तुम्हाला रिझल्ट दिसेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅकेट्स मिळतात, मी नंबर ऑफ पिरियड पॅन्टीज, आणि त्यांच्या साईज पण खूप डिफरंट डिफरंट आहेत, तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग सिलेक्ट करू शकता आणि ऑर्डर करू शकता. एकदा ऑर्डर करा, जो छोटा पॅक असेल तो, त्याच्यानंतर तुम्ही तो वापरा आणि रिझल्ट बघा. तुम्हाला जर चांगला वाटला, योग्य वाटला तर तुम्ही पुढे कंटिन्यू करा. चलो बा, आता मी सगळं आवरते. मेन म्हणजे मला लागले भूक, सो आता ब्रेडच खाणार, कारण की नाश्ता एकासाठी काच नाश्ता बनवायचा, म्हणून नाश्ता बनवायची बिलकुल माझी इच्छा नाही आहे. काल मी ब्रेड आणि बटर आणलेलं, हितूला पाहिजे होतं, मग थोडे तव्यावर शेकू आणि ते करू. आणि पुन्हा एकदा आपण सेम फ्रेममध्ये <laughs> ये मी करते ब्रेड टोस्ट पटकशी, कारण की जाम भूक लागले भयानक. आणि बबलीला आत्ता खायला दिला हा सकाळीच, तरी पण लगेच म्याव म्याव चालू झालंय तिचं. व्हाईट ब्रेड असले ना आपले नॉर्मल ब्रेड की ते एवढे भारी टोस्ट होतात ना बटरचे किंवा तुपासोबत, तुपासोबत तर बेस्ट. पण ब्राऊन ब्रेड असले ना की ते तेवढेसे नाही होत, पण ब्राऊन ब्रेड थोडे थोडेसे चांगले, दोन्ही ब्रेड चांगले नाही, बट ब्राऊन ब्रेड त्यातल्या त्यात ओके असतात. बाकी ओ मी काय भारी दिसते. आणि संध्याकाळी आज आपण जेवायला जाऊ मामाकडे. काल आम्ही गेलेलो काकांकडे, मस्त गावठी कोंबडा होता, त्याचा आम्ही आस्वाद घेतला. आज आम्ही आस्वाद घेणार शाकाहारीचा, कारण की आज गुरुवार आहे. आराध्या बाबू बाबू थोडा आमचा चेमला आहे. मामीने एकदम सिस्टम बदलल्यात. काय अरे बापरे, हे तर मी बघितलं नाही.
मामीच्या घरात दर एक महिना.
भारी आहे बाबू. काय
हे बघ.
कुठे? हे म्हणा, हे बघितलं मी. मामीने एकदम सजावट केलंय. अरे हे पण आहे.
आणि इकडे पण.
अजून कुठे आहे? लाईट लाव, लाईट लाव. अरे बाबा, तुम्ही आणला जसं, म्हणजे याच्याने ऑक्सिजन जास्त भेटतो असं. अजून पण आहे. वा वा, ओ my God.
आणि ह्याचा हे प्रकार माहिती तुला?
ह्याचे प्रकार, अच्छा, म्हणजे मोठं पण होतं. ओ
हे असं पण होतं.
वा, भारी.
आणि
आणि उभं पण, हा, वेगवेगळी साईज म्हणजे. वा, आणि बाबू काय दाखवतोय? इकडे पण आहे. मामी किती आणलात नक्की? अरे बापरे, हे पण भारी आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आता बघ अजून वेगवेगळे त्याचे शेड.
नाही, कुठून आणलाय?
सगळं पालघर. तू पालघरला तुला काही माहित नाही.
बरोबर.
मस्त एकदम. नाही, हे काय आहे मामी याला? हे हे अच्छा खेळणं आहे. म्हटलं काय पाण्यासाठी वगैरे आहे का काय? मस्त लावलाय.
आणि अजून एक इकडे आहे, अजून इकडे आहे.
पायनॅपल पण आहेत.
तर मामी पायनॅपल
बापरे, मामीने काय काय केलंय. मामीची nursery च झाली इकडे.
मामी आता nursery बोलणार आहे 2 वर्षात.
अजून काय?
झालं.
कुठे?
त्या
त्या खिडकीत. अच्छा, दादाचा बॉल पण हे मस्त आहे. इथे पण आहे रे. अरे बाप्पा, मम्मीने तर एकदम चारी साईडने झाडच झाड लावायला लावल्यात ना. वा मस्त. अजून कुठे झाली? संपली ना? हा अच्छा, इथे पण आहे. हो राहिलं हे, इकडे पण आहे. अजून अजून काय बघा, बघून घ्या.
प्लांट कोणते असतात कमेंट करून सांगा का मी अजून आणेन घरात.
हो, तर सगळ्यांनी कमेंट करून सांगा इंडोर प्लांट.
हे बघा, आम्ही हे फ्लॉवर पॉट बनवलंय.
आणि ही चाफ्याची फुलं जी मामी स्टोअर करते पाण्यात.
हे बघ.
वा, आज हाऊस टूर आहे. कोणत्या लग्नातून आणलेली बाबू?
ते बघ, ही खोटी फुलं आहे,
हा, ती
ही खोटी फुलं आहे.
चोरून आणलात का काय तुम्ही? दिले दिले, हा दिले, बाबूला दिले. हा, 2 3 4, येस.
कलर केलात ना
होय, नाही काय
कलर केलाय.
अजून ती अस्थेटिक नंतर होणार आहेत.
खतरनाक.
फुलली का?
हा हा दाखव.
असं खूप फुटली याच्यात
हा हा, वा, काय केलं त्याच्यात?
हा फुटले ती.
अच्छा, फुटली. लागेल लागेल लागेल.
अच्छा.
ओय, दोघं पण. आई बा पडा.
ही फुलली की मस्त होईल.
हे मी सगळं कलर केलं, टिपके टिपके.
नाही, टायर टायर कोणी कलर केलाय?
मम्मीनी.
अरे हा, मस्त आलाय अननस.
3 वर्षांनी येतात ना का?
ए बाजले काय पाठवा बाबू.
3 वर्षांनी वाचतात, 3 वर्ष.
3 वर्ष.
हा, मग तुला काय ह्या वर्षी लगेच येते?
बापा अरे टेन्शन आलं हिला. कसलं टेन्शन? 5 दिवस झाले बयोचा कार्यक्रम नाही बघितला. मम्मीला फोन लावून दे, मोठ्या मम्मीला, ती रोज बघते, तुला की अपडेट देईल ती.
हा, फोन करायला लागेल मग, काय झालं बाबा, स्टोरी कळली नाही ना मला उद्या, तर मग मी फोन कर.
हा सांगते. हे मस्त आहे, छान काढलंय. हे कोणी? वा मस्त. इकडे आलोय तर सगळे अपडेट भेटायला लागलेत. हे ते काय, हे तू काय आहे हे
हे तू खा झाला.
काय पद्धत आहे पण ही? बसा सगळ्यांनी. बाबू सांगतोय आधी, सांगते मी आधीच घास घेतला ना, तर बाबू सांगतो आधी नमा करायचा मग ना.
मला वाटलं
व्हेरी गुड बाबू, हुशार आहे. यांना काय र आला बाबू, र आला.
रोला.
रामजी की निकली सवारी.
ते तर आम्ही अभ्यास करतो, आम्ही स्टुडिओज लोक आहेत.
अभ्यास कर.
प्लीज don't disturb us.
राम जी की लीला है प्यारी. र
राधा तू मन की रानी है, गोपी हाथ धारी.
अरे आधी गोपी होत, आधी राधा.
चांद सखारे जमुना किनारे, राधा राधा रे कान्हा पुकारे, होय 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 होय.
जमुना किनारे राधा राधा रे कान्हा पुकारे, होय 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 होय. ये दिल आशिकाना, ये दिल आशिकाना, ये दिल ल ल.
लवकर यावं वाटतंय ग अहो म्हातारा पदात, लवकर यावं वाटतंय ग अहो म्हातारपणात.
हा, हे कोणतं गाणं आहे? या हे कोणतं गाणं आहे?
त्यांच्या शाळेत होता अॅन्युअल डेला.
हा
गॅदरिंगला होता आमच्या शाळेत.
असं गॅदरिंगला. ओके, काय आला बाबू?
तो
तो आलाय.
मला इथे
तो काउंट करतो ना, त्याला का आवाज येते? बाबू कर.
त त त त तेरे नाम हमने किया है जीवन न्यारा सनम.
हा कर, मी आहे.
मामाच्या मम्मीला काकाच्या काकीला सांगून ठेवलंय घरा क्यूट स्माईल
बाहेर करतोय मला.
हे कुठली गाणी आहे?
घरारा.
परत ना.
हा हा
रघुपती राघव राजा राम राजा राम राजा राम, पतित पावन सीताराम सीताराम सीताराम.
4. हिला हीच गाणी येतात.
मा ऐ राखन करते मी रावजी रावजी, हात नका लावजी कोई.
हातन करावं कोणी कोणी कोणीतरी कोणीतरी रिरला.
र र रमया वतावया.
हे झालंय, हे झालंय.
ऐ कधी झाला? कोण बोललाय? नाही झालं.
हा शरारा शरारा
आराध्या गाणं बोल.
आ.
शरारा शरारा रा रा.
अय झालं. असं गारू लगेच शरारा.
अरे अरे
धुमका मारत. बाबूला गाणं बोल ना.
लाय बॉय साबण हाताला हाताला वेच गो लाय.
शरारा शरारा. हळू का जरा आरो. Hello and it is next day आणि संध्याकाळचे वाजलेत ऑलमोस्ट 6:30. बस येते आता आणि मी पण निघते. झाली मस्त 2 दिवसाची सुट्टी होती, मम्मी पप्पा नव्हते म्हणून मी आलेली खास. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. मस्त नावजाचा ब्लॉग होता, मामाकडे गेलो, काकांकडे गेलो, सगळीकडेच फिरलो आणि 2 दिवस मज्जा पण केली. एकटीच होती मी घरी तरीही. आता सेईंग बाय टू एव्हरीवन, सगळ्यांना खायला दिलेला आहे आणि आता मी माझी ड्युटी करून निघते. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. बाय.